जीतेंगे हम सब जरांगे, लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील हे 6 जुलैपासून हिंगोलीतून आपल्या महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात करणार असून त्यानिमित्त आज रोजी श्री गजानन महाराज मंदिर गुंडापाटी या ठिकाणी करंजाळा सर्कलची मराठा समाजाची नियोजन बैठक पार पडली. यावेळी दिनांक 6 जुलै रोजी करंजाळा सर्कलमधून हजारो बांधव हिंगोली येथे जाणार असल्याचे, तसेच 7 जुलै रोजी जरांगे पाटील हे परभणीकडे प्रयाण करणार असून त्यांच्या समवेत तीर्थक्षेत्र बाराशिव येथून करंजाळा सर्कलमधून हजारो मोटरसायकलची रॅली निघणार आहे. 1000 मोटरसायकल व तसेच 500 चारचाकी वाहनांचा ताफा परभणी जिल्ह्याच्या सीमेपर्यंत जाणार आहे, असं नियोजन ठरलं आहे. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत.